आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा वादळी पाऊस, 2 जिल्ह्यांना येलो अलर्ट. दोन्ही समुद्रात घोंगावत असलेल्या कमी दाब प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात पावसाने तडाखा दिला आहे. आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मेघगर्जना, विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह उकाडा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील हवामान अंदाज जाणून घेऊ. सांगली जिल्ह्यात मागील 24 तासात 30 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. आज जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यावेळी पारा 27 अंशावर राहण्याचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात विजांसह कडकडाटी पावसाची शक्यता आहे. तसेच उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कमाल तापमान 29 अंश पार राहत असून पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यासह विजांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात काल रविवारी 28 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच 0.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुढील 24 तासात कोल्हापूरसह घाटमाथ्यावर वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता IMDकडून देण्यात आली आहे. यावेळी विजांचा कडकडाटासह 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे असेल. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धुंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214.